आज आहे प्रतीकचा बर्थडे, आज आहे प्रतीकचा बर्थडे.
ए ए एक आई एक आई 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 नाही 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 खाणार.
नाही नाही मला नको रे.
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday.
या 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 पुढे या या.
या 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 नानू आला माझा.
थोडाच लाव.
Happy birthday Pratik.
Thank you.
Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pratik, happy birthday to you.
Thank you. Thank you.
या या आई.
अरे समता पण आली मागे,
तिला घेऊन आलो मी, तिला घेऊन आलो,
हा? आम्ही करतो गेली, विसरली काय भुलली ती.
तिला घेऊन आलो आहे जरा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा प्रतीक.
Thank you. Thank you.
Happy birthday to you.
Thank you.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
चला,
Happy birthday Pratik.
Thank you.
घे तुझ्या बाबाचे ते सगळे ते घे.
काय घे, सगळेच घे. बघ बघ, हे बघ, हे बघ, रेड रेड.
हो का?
हा.
ती आणि मावशी त्यांचं ते सगळं काम सकाळपासून.
ए प्रथा, प्रथा, हॅपी बर्थडे.
नाही ला लाजणार घाबरणार तर नाही.
ए कोणाचा हॅपी बर्थडे? कोणाचा आहे?
आता तरी काय बिल झालं
जोर लगा के. ये पार्लरच्या फेविकॉलचं जोड आहे, टूटेगा नहीं.
नाही बाबू, आज आहे प्रतीकचा बर्थडे. बर्थडे म्हणजे आता झाली रात्र, पण अजून केक काय कापला नाही. तो आत्ता आलाय. प्रथा, प्रतीक, कल्याणी आणि माझे सगळे माहेरकर सगळे आता आलेले आहेत. त्यांना पण माहीत नव्हतं प्रतीकचा बर्थडे असं. तर म्हटलं एक दिवशी कोणीच नाही मिळत, या म्हटलं आपण सगळ्यांनी एकत्र गेट टुगेदर करूया. तर अजून काय माझ्या बहिणीच्या मुली यायच्या आहेत, त्यांच्यासाठी आम्ही केक केक कापायला थांबल्यात. तर आता त्या आल्या का आम्ही केक कापूया. तर मंडळी बघा, सगळी फॅमिली आमची फुल फॅमिली आहे इथे, बघू शकतात तुम्ही सगळीकडे. अजून भरपूर नाही आहे, खूप नाही आलेली मिळत. प्रथा हाय फॅमिली कर, हाय कर, हाय कर, हाय.
हाय कर, हाय कर, हाय कर.
लाजली लाजली लाजली. तर आता आमच्या जरा पोरी यायच्या आहेत, त्या आल्या का आम्ही केक कापू. त्याच्यानंतर जे जे काही करू ते तुम्हाला सगळ्यांना माहीतच म्हणजे बघायला मिळणार आहे.
मग नाचू पण.
मग
हो नाचू पण. मग
मावशी नाचता नाही, मावशी मावशी नाचणार.
मावशी कालपासून नाचले, आता जे नाही नाचलेले त्यांनी नाचायचंय.
हा, कोण कोण असलेले माहित, आम्ही कालपासून असल्यात.
हा. <laughs>
ते बोलतात सकाळी जा असं.
इथे बांबू वाट्यावर
तुमच्यासाठी आलो तर आम्हाला मार्केटला घेऊन जा.
कुठं असं जांभळी नाका असं
हा,
बाजारात.
सगळ्यांना कपडे घ्यायला जायचे जांभळी नाक्यावर.
ए पडशील.
मी ना जसना सोडून. होय, तुला पण नेणार आहेत त्या गाडीत बसून.
उद्या मी झोपणार आणि दहा वाजता उठणार.
उद्याची गोष्ट, उद्याची गोष्ट नाही, आत्ता जेवल्यानंतर काय ग असेल तिकडे.
आता
बघा प्रथाचा बाजार बघा. हा, घरात आल्याबरोबर बघा, घराला घरपण आलं की नाही बघा.
खरंच परफेक्ट झाला ड्रेस.
बरोबर झाले आणि दिसतो पण छान ना.
प्रतीक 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 प्रतीक, आज आहे प्रतीकचा बर्थडे, आज आहे प्रतीकचा बर्थडे.
अरे वा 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 वा. हे काय लिहिलंय तिकडे? काय लिहिलंय?
या या या.
माझा पण नमस्कार तुम्हाला सगळ्यांना. ओवी, ए सोना, चाचूला दाखव, चाचूला, चाचूला दाखव, चाचू बघ, चाचू. Happy birthday.
Thank you. माझा बर्फ आणा, विसरू नकोस. बर्फ बर्फ.
या.
बघू दे.
या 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 या.
ये ये ये.
या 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 या.
ये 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 ये
आताच आमच्या बहिणींच्या मुलींचं आगमन झालेलं आहे. ही लीना, इकडे ही आमची सिहू, मोठ्या बहिणीची मुलगी.
मोठ्या ताईची मुलगी,
आणि आता ये इकडे. आणि ही आमची बबूल.
मोठ्या ताईच्या मुली. हा,
हा, म्हणजे शिल्पा लक्षात राहायचं ग.
स्वतःच करतो.
माझ्याकडून तुला गिफ्ट.
मस्त कलर घेतला का?
आवडला काय आहे पण ते शर्ट नाही मिळालं.
कुठं आहे का?
कुर्ता.
वा.
आणि हा माझ्याकडून.
आपण कुठं?
नाही ये ग.
बर्थडे
चल एक घाल तू पण. चला ये पोरींनो या. समजा
समजा का?
नाही, नको.
ए लिलूला दे एक लिलूला.
एक आई एक आई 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 नाही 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 घाला.
मला नको रे.
हा बस बस. आई नाही, पोरात बड्डे आहे. आई पोरात बड्डे आहे. आई नाही नाही घाला आई घाला. थांब. आई पोरात बड्डे.
काय वेडा?
ये ना. ये. पूर्ण एन्जॉय करा.
Happy
बार बार
तिकडे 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 कोपऱ्यात.
Happy birthday.
एक एक मिनिट, एक
आता आला अजून एक केक कापू.
Thank you.
काय म्हणतो?
अरे बापरे, अजून
thank you. हो आहे का?
दिसलीच नाही मला.
Welcome.
Thank you बोल, thank you.
आता अजून एक केक कट करूया.
मीच देतो.
आज केक खाऊनच पोट भरलं.
हा, आणि काहीतरी केक आवडतो ना.
मला
चॉकलेटी केक त्याला लागतो तो.
आपला इंट्युशन आहे.
केक आवडतो काहीतरी.
आता काहीतरी बघा बरं काय काय करतायत आमच्या भाचे सुना दोघी दोघी. काय आहे बरं? काय आहे ग रुपाली?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप. स्वाती तुझ्याकडे पण? अरे वा, कसे दिले? कशी प्लेट? चला दुकान लावणार आहोत आम्ही आता. आताच पापड तळून झालेले आहेत आणि दोघी जणी लॉलीपॉप तळतायत. आता लॉलीपॉप तळून झालेले आहेत, सगळ्यांना सर्व करतोय. बघूया टेस्ट कशी आहे. आधी मुलांना देते. हा, आधी मुलांना बसू दे. कशा बहिणीच्या मुली आल्या तर कशी घेऊन बसले बघ. आई
तरी अजून यायचे आहेत, बाकी आल्या नाही.
आल्या नाहीये.
यायचे. ए कोणतरी येते काहीतरी बोलली ना?
माई माई येते हा येऊ दे.
माई येते, माई थोड्या वेळाने. येऊ दे, येऊ दे. बरं होईल.
बबली
एक आपण
खाला, खाला, खाला.
हा तू बाबांच्या मांडीवर बस झालं, उघड घे फोडायला. हा बसते ग, बसते. हा बसते.
मला
माझ्या
फॉरेनचं गिफ्ट बघायला या.
मावशी, मला कळालंय गिफ्ट काय.
हा?
मला कळालंय
मला पण कळालं, मला पण कळालं.
हा, धर.
मला पण ये.
कोण? बाबा, बाबा करतायत बघ.
ये.
फोडून दाखव लगेच.
बाई, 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 देणार, आजी देणार.
वाव. फॉरेनचं गिफ्ट, फॉरेनचं गिफ्ट.
नाही, तिकड
पुढे ले इकडे. हा, पुढे आतमध्ये.
चड्डी?
हो,
अरे पहिले लुगा वाटलं मला बघून तर.
बिर्याणी खायला चड्डी घालून का बसा.
नेक्स्ट नेक्स्ट. हा आणतो आणतो. बघायचं ना, बघायचं नाही. नेक्स्ट. अरे कशाला माझी इज्जत करता तुम्ही लोक बाबा? इज्जत ठेवून द्या माझी थोडीशी. हे अंदर का वाटले?
कळालं सगळ्यांना काय.
मंडळी ओळखा बरं तुम्ही.
Next gift.
त्या क- काय म्हणतात अ, मोबाईलच्या कव्हर सारखं होतं, त्याच्यात काय होतं ते तुम्ही ओळखा. त्यांनी काही दाखवलं नाही, पण तुम्ही ओळखायचं आहे.
हे मला शर्ट पीस, शर्ट पीस आहे ना?
हा, shirt piece आहे.
Shirt piece, shirt piece.
हा.
कोणी दिलंय पण?
हे समताने दिलं.
हा.
समताने लेडीज.
हा,
ही मावशी.
असं मावशी कोणी?
काही मावशी.
मला बाकी सगळं म्हणजे फक्त सांगते ते दोन गोष्टी डोकं पडत होतं.
मावशीचा.
मावशी नसेल, आईच असेल.
हा.
हे मला असं वाटत नाही, आईच होतं.
हा.
त्याची काही गरज नव्हती, आपण एक मजा म्हणून बर्थडे केला त्याचा.
अरे बापरे.
अरे रे रे रे, वाच वाच.
माझं काम झालं.
फुसफुस.
हे मावशीने दिलं.
हा कलर आवडले का तुला? कलर आणि तो कलर आवडला?
मला कलर आवडले. यस यस.
मस्त दोन्ही कलर. झब्बा आहे झब्बा.
हा आईने कुर्ता दिला आणि हे मावशीने शर्ट दिला.
दोन्ही कलर एकदम रिच आहे.
हा माझ्या हा माझ्याकडे कलर नव्हता म्हणून तुला वाटलं.
काय झालं का?
अगं तिच्या डोळ्यात बघ कुंकू दिला असेल.
दोन्ही कलर तुम्हाला. धन्यवाद सगळ्यांना माझा बर्थडे एवढा चांगला केल्याबद्दल.
हे माझ्याकडनं आईचं श्रेय.
Thank you.
आली ना आली. हे माझ्याकडनं मी काय घेतलं नाही.
अगं बाई
तुम्हाला जे पाहिजे ते घ्या.
काय?
ते बाथरूम दाखव.
बघा त्याच्यात काय तुम्हाला पाहिजे ते घ्या. मी काय घेतलं मग एवढं
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
बस
पाच हजार
माझं काम झालं सर.
एवढंच आहे बस.
जा आता इकडच्या.
हा.
अगं तूच घेऊन ठेव आणि तूच आण परत नंतर.
नाही, त्यांना त्यांच्या आवडी चालू द्या.
रात गेली तिकडे बाद जाईल, हातात गेलं
नाही नाही नाही, मी मागून घे मागून घे मी.
पैसे व्यवहारच त्यांचे त्या दोघांचे पण.
आता विसरून जा.
आमच्या आम्ही चांगल्या पद्धतीने केला.
आतू आहे ना आतू.
दादा भाभीची आठवण झाली.
बरं झालं इकडे आला तो ना.
हा नाही, रोहन रंजिता व्यवस्थित करतात, पण त्यांचं आता जाणून नको द्यायला.
हो नाही येते. हा का रडतेस?
एक फिरणं नाही मिळत तर आईनी कल्याणीने त्याला हे पण नाही केलं, ते पण नाही केलं.
तिकडे बसते.
त्यापेक्षा म्हटलं मी आता थांबले.
त्याला वाटायला नको दादा वहिनी नाही.
पण त्याला यातलं काहीच माहित नव्हता.
सगळं सरप्राईज होतं.
सरप्राईज होतं.
सबुरीने पण खूप मेहनत घेतली.
सबुरीने पण भरपूर मेहनत घेतली. Thank you सबुरी.
ती सबुरी तिला जायची इच्छा पण नव्हती ना.
मग ती आता गेली का?
नव्हती, तिला थांबायचं होतं.
आता
पण ती
मग का नाही थांबली?
हो अगं तिच्या सासू सासऱ्यांची अॅनिव्हर्सरी आहे.
कालपासूनच बोलली होती. सासू
तरी आजच येणार.
तर मंडळी, हा बाबू काय प्रतीकच्या
काय माऊ? माझा तो एकटाच घरी आहे.
घरी मराठीच आहे.
बड्डेची मटन बिर्याणी.
सांगते आठवण.
काय प्रतीक, खुश खुश का नाही?
यस यस यस
खुश.
तर आता आम्ही जेवतो सगळेजण आणि तुम्हाला भेटतो जेवल्यानंतर.
प्रतीक बस.
बघा पापड तळले आणि
आजी आजी आजी.
आजी कुठे गेली?
हे काय
आजी येते.
बाबू
रायता.
रायता आहे आणि मटन बिर्याणी भरपूर आहे.
रायता.
राहिली तर डबे घेऊन जायची आहे सगळ्यांनी. आणि या पोरी सगळ्या ठाण्यात राहिलेल्या आहेत, ठाण्यातच राहतात.
पीस नाही.
सकाळपासून तुम्ही बघितला प्रतीकच्या बड्डेची कशी तयारी चालू होती. प्रतीकला तर काहीच माहीत नव्हतं. आता आम्ही छान त्याचा केक कापला, आईस्क्रीम खाल्लं, बिर्याणी खाल्ली, अजून काय खाल्लं का?
लॉलीपॉप खाल्ले,
लॉलीपॉप खाल्ले, अजून आंबा
आंबा.
आंबा खा आंबे खाल्ले.
खाल्ला,
Ice cream ice cream.
साबण्याचे संत्र्याचे.
Ice cream खाल्लं. कितीतरी मजा केली. आणि या माझ्या बहिणीच्या पोरी म्हणा, भावाच्या सुना म्हणा, नातवंड म्हणा, बहीण भावाच्या पोरी बोलली ना ग मी,
अगं भावाच्या पोरी पण आहेत.
बोलली बोलली.
बोलली माझ्या भावाच्या मुली आहेत, बहिणीच्या मुली आहेत, नातवंड आहेत, बहीण माझी, भाचा आणि खुद्द बड्डेवाला
पोरगा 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 बोलला.
Birthday boy,
बड्डे आहे.
birthday boy.
हा Birthday संपला आता, एक तास राहिला.
Birthday boy.
हा
तुझी पाठ आणि माझा हात.
हा नाही आता नाही मार खात रे, का खातो
हे खातो मार खातो नाही ना आता.
नाही ना. मग काय करते आई आता?
आता नाही खात.
ओरडते.
आणि
आता बायकोचा मार खातो.
कल्याणी कल्याणी नाही कल्याणी वाट लावली.
म्हणजे कोणाचा ना कोणाचा मार खातोच.
आता सांगतो बायकोचा मार खातो. शक्य वाटतं तुम्हाला कल्याणी मारत असेल असं?
प्रतीकचा दरारा असेल तेवढा.
हा मग जाम घाबरतो तिला. नाही खरंच छोटी मास्तरीण ना ती, मंडळी घाबरतो की नाही तुम्ही सांगा.
मी घाबरतो, मी घाबरतो.
अभ्यासाला बसवते का?
हा
अभ्यासाला बसवते.
लिखाण काम लिखाण काम.
हा ना, लिखाण.
तर मंडळी आमचा सकाळपासूनचा व्हिडिओ हा कसा वाटला प्रतीकचा बर्थडे कमेंट करून सांगा. आणि मावशीची आणि सबुरीची सकाळपासूनची मेहनत कशी वाटली तेही तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि उद्या सकाळी भेटूया नवीन व्हिडिओतर्फे.
बाय.
बाय.